नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव, राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. हे बघा, इकडे जत्रा भरलेली आहे आणि आमचे खाजावले दरवर्षीचे आमचे इकडे खाजा लावलेला. हे बघा, आमचे खाजावले दरवर्षीप्रमाणे याही वर्षी खाजा घेऊन इलेलेच भरपूर, लाडू बिडू पण भरपूर असतो तो आणि प्रत्येक यात्रेत ते असतात. हे बघा, आता जरा कशी त्यांची घाय आहे हो जरा, त्याच्यामुळं जरा इकडे लक्ष देत नाही होत. आता जशी गर्दी वाढत जाणार हा, थोड्या टायमात गर्दी वाढणार दुपारपर्यंत. हा, काय हो, धंद्यात आहे ना जोर आहे ना? बघा, आता अशी सुरुवात झालेली आहे. आता गिरायक येतात आपल्या धंद्यावरती. आता तुमका मी इकडे भाग दाखवतो येतोय. हे बघा, हे दुकान लावला नाही इकडे. हे बघा, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी यांनी दुकानं लावलेली तिकडे मंडळाची. बघा, अशी यात्रा इकडे. आणि हे बघा, हे वडाचं झाड म्हणून हा मंदिराच्या बाजू, या बाजू कसं मंदिर आहे इकडे. आणि आता जत्रेत आता थोडी थोडी गर्दी वाढत चाललेली आहे.
महिलांना एक विनंती आहे, मंदिरामध्ये पाया धरून.
हे बघा, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांनी इकडे धंदा लावलेला.
हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
बघा, यांचं प्रत्येक वर्षीप्रमाणे याही वर्षी यांचा इकडे धंदा. बघा, मी आता इकडे दत्तवाडीत दिलेलो आहे आणि तुमका यात्रा दाखवणार आहे आणि मंदिरातला पूर्ण परिसर दाखवणार आहे इकडे व्हिडिओ. आता मी तिकडे आतमध्ये चाललोय इकडे मंदिरात. बघा, मंडळाचे कार्यकर्ते तिकडे बसलेले आहेत.
पूर्ण इकडचं तुमका मी गाभारो दाखवणार आहे मंदिरातलं. हे बघा, हे आमचे कार्यकर्ते आहेत मंडळाचे. हे आमचे साऊंडवाले आहेत. काका, तुमचं नाव कसं?
दत्ताराम बापू यादव.
हे बघा, हे साऊंड दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांनी साऊंड लावलेलो हा आणि मस्त असो आवाज आता साऊंड. आता तुमका आतमध्ये गाभारो दाखवणार आहेत मंदिरात.
हॅलो, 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 हॅलो. मंडळाचे कार्यकर्ते मंदिरात जायचं कारण आपले प्रमुख पाहुणे माननीय श्री
हे बघा, आता मंदिराच्या गाभाऱ्यात चाललोय मी तिकडे आणि इकडे तुमका दत्ताचं दर्शनही दाखवणार आहे.
अनिकेत चौगुले हे आलेले आहेत, तर मंडळातर्फे त्यांचे सत्कार करायचा आहे. तर मंडळाच्या कार्यकर्त्यांनी मंदिरात यायचं आहे.
हे बघा, हे आमचे मंडळाचे कार्यकर्ते आहेत तिकडे. आता तुमका पूर्ण दाखवणार इकडे.
तसेच ज्या महिलांनी मंदिरामध्ये पाया पडून झाले असेल त्यांनी हळदी कुंकासाठी स्टेजवर जायचं.
आणि इकडे मी तुमका आता गाभारो दाखवते.
तसेच शाळेमध्ये दरवर्षीप्रमाणे
खाना काढतोय. हा, एक नंबर.
आपल्या
हे रे, इकडे.
दत्तवाडीमध्ये दत्तगुरु सेवा मंडळ दत्तवाडीतर्फे महाप्रसाद हा दिला जातो. तर शाळेमध्ये महाप्रसाद चालू.
हे बघा, आता मी तुमका मंदिरामध्ये हे चौगुले बंधू आंबा बागायतदार म्हणून आता यांचं आगमन इकडे मंदिरात झालेला. हे बघा, हे बागायतदार आहेत, आंबा बागायतदार म्हणून. आणि हे आमचे दत्तवाडीतले कार्यकर्ते आहेत तिकडे. आणि इकडे दर्शन घेऊन त्यांनी झालेलं इकडे.
दत्तवाडीचे भूमीने मनापासून जुडले ते.
हे बघा, आता इकडे दर्शन घेतो तिकडे माणसं. येणार, मस्त पैकी येणार फोटो, बघा तुम्ही फक्त.
हॅलो, बघा, भक्तांना एक विनंती आहे की महाप्रसाद हा सर्वांना भेटला जाईल.
हे बघा आमचे पंढरकर सर आता दर्शन घेऊन आता इकडे बाजूसून प्रदर्शना मारतात इकडे.
हॅलो, भक्तगणांना विनंती आहे, महाप्रसादाची धक्काबुक्की करू नका. सर्वांना महाप्रसाद दिला जाईल. तुम्ही धक्काबुक्की करू
हे बघा पालखीकडे तुम्हाला दाखवतोय मी आता.
मानेश्वर ट्रॅव्हल्स, श्री दिलीप साधे आरेकर, किशोर धुमाळ, नितीन स्वप्नील वरद, वसंत गाविलकर, वैदेही नरेश काचिंकर, श्री कीर्तिकुमार दत्ताराम भोसले, संजय किराणा स्टोर्स, श्री नवलादेवी प्रसन्न ट्रॅव्हल्स, आंब्याचे घाऊक व्यापारी कुणाल मिरगुले, श्री सौ संपदा संदीप मोहळ, आनंदी सदाशिव रावळ, कैलासवासी.
हे बघा, हळदी कुंकवाचा कार्यक्रम चालू झालेला दत्तवाडी.
दत्तगुरु सेवा मंडळ दत्तवाडीचे महिला कुठे असतील त्यांनी हळदी कुंकूसाठी स्टेजवर जायचं आहे. दत्तगुरु सेवा मंडळ दत्तवाडीचे महिला कुठे असतील त्यांनी हळदी कुंकूसाठी स्टेजवर जायचं आहे. तसेच प्रमुख उपस्थिती कासलचे राहुल महाराज हे आपल्या मंदिरात आले आहेत. त्यांचे हार्दिक स्वागत करायचं सर्वांनी.
तुम्ही देताना इकडे पण बघा मध्ये मध्ये, म्हणजे कसा, नाही तर म्हणशाल आमका घेतलाच नाही, आमका घेतलाच नाही, असा परत म्हणशाल ना.
हॅलो. आलेल्या सर्व महिलांना स्टेजवर जायचं आहे. महिलांना विनंती आहे की हळदी कुंकूसाठी आपण स्टेजवर जायचं आहे. तसेच कॅलेंडरमध्ये 500 प्रमाणे जे आपण ऍड देतो त्यांचे बी नाव असतं. आराध्य टूर्स अँड ट्रॅव्हल्स, धनुचिन देवकरे, विजय गोसावी, शुभम प्रसाद मिसाळ, हिरादीप कलेक्शन, दक्ष संदीप घेवडे, रियांशी मनोज सोगम, पिवळ्या दुर्या सुरेश आंबेलकर, ऋषभ सुनील चव्हाण, सारंग संतोष उतरकर, रुद्र सचिन. आलेल्या सर्व भक्तांचे दत्तगुरु सेवा मंडळ दत्तवाडीतर्फे हार्दिक स्वागत.
दत्तगुरु सेवा मंडळ दत्तवाडीतर्फे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. तसेच सर्व दानशूर व्यक्तींना दत्तगुरु सेवा मंडळ दत्तवाडीतर्फे अभिनंदन. तसेच गुरव त्यांचं पण दत्तगुरु सेवा मंडळ दत्तवाडीतर्फे अभिनंदन. आलेल्या सर्व महिला आहे. मंदिरामध्ये पाया पडून झाल्यानंतर आपण हळदी कुंकवासाठी स्टेजवर जायचं.
बरं बघ माझ्या रे बाब.
तर तिथे जास्त गर्दी करू नका.
हे बघा, आता दुपारचे 1-1:30 वाजलेलो आणि महाप्रसादीसाठी इकडे लोकांनी लाईन लावलेली आहे दरवर्षीप्रमाणे. आता तुमका दाखवते तिकडे जेवणी. बघा, दर्शना इकडे महाप्रसादासाठी लाईन आहे. हे बघा, इकडे लाईन लावलेली आहे दर्शन हे महाप्रसादासाठी.
सर्वांनी महाप्रसादासाठी लाईनमध्ये जायचं आहे.
हे बघा, जेवणासाठी इकडे आता लाईन लावलेली आहे. आता तुमका इकडचं जेवण दाखवणार आहे मी.
मंडळाच्या कार्यकर्त्यांना सहकार्य करायचं आहे.
बघा, इकडे बसले होत.
हे बघा आमचे मंडळाचे कार्यकर्ते. आता हे बघा इकडे जेवतात आता माणसं. आता तुमका दाखवतो इकडे. हे बघा जेवणासाठी लाईन लावलेली आहे इकडे. जेवा जेवण भरपूर आहे, अगदी मस्त आहे जेवण. जिलेबी पण हा, तुमका लागत तेवढी घ्या जिलेबी. हा,
मंडळाचे कार्यकर्ते
जिलेबी बिलेबी भरपूर आहे, भरपूर घ्या जिलेबी. हा हा, जिलेबी भरपूर घ्यावा.
मंदिरात यायचं आहे, कारण आता थोड्या वेळामध्ये.
बघा जेवण चालू झालेलं आहे इकडे. हा. हो घ्या मोठे जिलेबी घ्या. काय हो, जेवण मस्त आहे ना? काका जेवण कसं आहे? एकदम टेस्टी ना? एकदम सुरसुरीत.
मस्त प्रसाद आहे.
हे बघा महाप्रसाद घेतात तिकडे सगळी मंडळी आहे. जेवण कसं आहे? मस्त आहे ना जेवण? काय काय जेवण कितपत हा? हा मस्त आहे ना जेवण? लय भारी. हे बघा जेवण सांगतात मस्त पैकी हा. आणि हे बघा जिलेबी बिलेबी हा मस्त पैकी. आनंद घेतो तिकडे माणसं. बघा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांनी जेवण ठेवलेलं आहे इकडे. जेवा तुम्ही, जेवा, भरपूर जेवा. हा जेवण मस्त आहे ना? हा बघा, जेवण जेवतो तिकडे माणसं. हो, पापड खावा, जिलेबी खावा, जेवण मस्त आहे ना? हे माणसं सांगतो जेवण चांगलं आहे, एकदम मस्त पैकी सुरसुरीत. आणि जिलेबी पण आहे इकडे. तुम्ही डोंगर गावात नाही इलेली आहेत खास. आता आता पालखी मिरवणूक हा, त्याच्यासाठी इलेली आहेत आता या गावात. हां हां, या गावातलेच ना तुम्ही?
गावातले, गावातले.
हां.
डोंगर मूळ गाव, तिथून आम्ही आलोय.
हां, हे बघा, हे मूळ गावात ना इलेली आहेत.
तीच आहे.
आता इकडे पालखी मिरवणूक थोड्या टायमात चालू होणार आहे. आता तुमका त्या व्हिडिओ तुमका दाखवणार आहे इकडे.